घरच्या शेवग्याच्या झाडाला भरपूर शेवग्याच्या शेंगा लागल्या होत्या. शेंगा काढल्या आणि साफ करत असताना मला आपले लाडके पंतप्रधान मोदीजींची एक पौष्टिक रेसिपी आठवली आणि विचार केला तुम्हालाही ती रेसिपी दाखवूया.
कैसे खाएं और कैसा खाएं, इसका महत्व बहुत है। और मेरी अपनी भी एक रेसिपी है, ये मेरी अपना इनोवेशन है, ऐसा मेरा क्लेम नहीं है, लेकिन मैं ये जो drumstick है मोरिंगा, ये न्यूट्रिशन की दृष्टि से बहुत महत्वपूर्ण है, ऐसा मैं सुनता रहा हूं। तो फिर मैं खुद उसके परोठे बनाता था और मैं उसके परोठे <laughs> खाता था।
नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर चला आपल्या आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितलेली ही पौष्टिक रेसिपी कशी बनवायची पाहूया. तर हे बघा, शेवग्याच्या शेंगांचे तुकडे करून मी त्याची सालं काढून घेतलेली आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता आपण हे तुकडे कुकरमध्ये घेऊया. नंतर त्यामध्ये तुकडे बुडतील एवढं पाणी घालूया. खूप जास्त पाणी घालायचं नाहीये. आणि आता आपण ह्याला चार ते पाच शिट्या काढून घेऊया, म्हणजे अगदी मऊ आपल्याला शेंगा शिजवून घ्यायच्या आहेत. तर आता मी चार पाच शिट्या घेतलेल्या आहेत आणि गॅस बंद केलेला आहे. आता थोडीशी वाफ उडली की आपण झाकण उघडूया. तर शेंगा अगदी छान मऊ शिजलेल्या आहेत. हे बघा, हे बघा एकदम मऊ झालेल्या आहेत. आता आपण ह्या स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश करून घेऊया. गरम असताना स्मॅश करून घ्यायच्या आहेत, ते म्हणजे त्या मस्त स्मॅश होतात. तर थोड्याशा थंड झाल्या की आपण गाळणीतून गर गाळून घेणार आहोत, म्हणजे त्याचा चोथा आहे तो वेगळा होईल आणि आपल्याला खाली छान गर मिळेल. आता स्मॅश केलेल्या शेंगा मी एका गाळणीमध्ये काढून घेतलेल्या आहेत, खाली वाडगा ठेवलेला आहे आणि आता आपण गर आहे तो गाळून घेणार आहोत, म्हणजे चोथा आणि गर वेगळा होईल. तर हे बघा, सालांचा चोथा आपण वेगळा केलेला आहे गाळणीतून आणि खाली आपल्याला छान गर मिळालेला आहे शेंगांचा. आणि ह्यापासून आपण पराठ्याचं पीठ तयार करणार आहोत. तर सगळ्यात पहिले आपण चवीनुसार मीठ घालूया. त्यानंतर मी मिरची, कोथिंबीर, आलं लसणाची ही पेस्ट केलेली आहे, ती मी एक चमचा एवढी घालणार आहे.
त्यानंतर मी अर्धा चमचा एवढं हिंग घालणार आहे, अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा मसाला. हा आमचा भंडारी स्पेशल मसाला आहे. रेसिपी हवी असेल तर तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा धनेपूड, एक छोटा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा आमचूर पावडर घालणार आहे मी आणि एक चमचा तीळ घालणार आहे. शेवटी भरपूर सारी कोथिंबीर घालूया. आता हे सगळं साहित्य छान मिक्स करून घेऊया. अगदी चविष्ट असे हे पराठे होतात आणि तितकेच पौष्टिक सुद्धा होतात. हे पराठे तुम्ही यूट्यूबवर पाहाल तर वेगवेगळ्या रेसिपी तुम्हाला मिळतील. मी ह्याला आमचा भंडारी टच दिलेला आहे, म्हणून ह्याच्यामध्ये मी मिरची, कोथिंबीर, आलं लसणाचा ठेचा घातलेला आहे. तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता, परंतु ह्या पद्धतीने नक्की करून बघा. अगदी झणझणीत आणि चविष्ट असे पराठे तयार होतात. आता शेवटी आपण ह्याच्यामध्ये जाईल एवढं गव्हाचं पीठ घालणार आहोत. अगदी थोडं थोडं गव्हाचं पीठ घालत आपण हे पीठ मळून घेणार आहोत. खूप घट्ट नाही आणि खूप लूज नाही असा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे, जसा आपण पराठ्यांना करतो तसा. ह्यामध्ये तुम्ही कोथिंबीरीबरोबरच शेवग्याचा कवळा पाला सुद्धा बारीक चिरून घालू शकता, म्हणजे हे पराठे अजून छान पौष्टिक होतील. तर हे बघा, छान असा आपला मध्यम कन्सिस्टन्सीचा गोळा तयार झालेला आहे. शेवटी मी थोडंसं तेल हातावर घेऊन मळून घेणार आहे सारखं आणि पराठ्यासाठी आपलं पीठ छान तयार झालेलं आहे. आता आपण हव्या त्या आकाराचे गोळे करून छान पराठे लाटून घेऊया. तर आता पिठाचे मी गोळे करून घेतलेले आहेत, तुम्हाला हव्या त्या आकाराचे तुम्ही करू शकता, लहान मोठे. आता आपण सुकं पीठ लावून हे पराठे पहिले लाटून घेऊया आणि मस्तपैकी तुपावरती नंतर भाजून घेऊया. तर सगळे पराठे मी अशा पद्धतीने लाटून घेतलेले आहेत. आता आपण हे छान साजूक तुपावरती भाजून घेऊया. तुम्हाला जर तूप नको असेल तर तुम्ही तेलावर सुद्धा भाजू शकता.
तेल किंवा तूप लावून खरपूस असे दोन्ही बाजूने ब्राऊन होईपर्यंत हे पराठे चांगले शेकून घ्यायचे. असे पराठे तुम्ही आदल्या दिवशी बनवून ठेवून अर्धवट शेकवून फ्रीजमध्ये ठेवले तर डब्याला सुद्धा मुलांना भाजून देऊ शकता.
तर बघा, अगदी खरपूस आणि सॉफ्ट असे आपले पराठे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट आहेत आणि खूप चविष्ट लागतात. नक्की ट्राय करा.
पराठ्यांना बघा खूप छान पापुद्रा सुटलेला आहे. खूप चविष्ट असे हे पराठे होतात.
तर आजची शेवग्याच्या शेंगांच्या पराठ्याची रेसिपी तुम्हाला आवडली का मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि शेअरसुद्धा करा. असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी Arpana Mhatre चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.